नवापूर पोलिसांची कारवाई. पोलिसांनी तत्सम लाकडाने भरलेल्या आयशर वाहनावर कारवाई करीत अंदाजे चार लाख पंधरा हजारांचा मुद्देमाल केला जप्त आहे. दिनांक सोळा डिसेंबर रोजी नवापूर तालुक्यातील जामतलाव गावाच्या मुख्य रस्त्यावर दुपारी एक वाजेच्या सुमारास पोलिसांनी तत्सम लाकूड भरलेले आयशर वाहन क्रमांक शून्य पाच के अठ्ठ्याण्णव सोळा ताब्यात घेतले आहे. आयशर वाहनातील संशयित आरोपी नामे दिलीप दुकल्या कुवर, राहणार खैरखुंडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे. यास आयशर वाहन व लाकडाबाबतीत तसेच वाहनाच्या कागदपत्रांबद्दल विचारपूस केली असता उडवाउडवीची व समाधानकारक उत्तरे दिली नाही. एकूण चार लाखाचा आयशर वाहन, पाच टन तत्सम लाकूड, अंदाजे किंमत पंधरा हजार असे मिळून एकूण चार लाख पंधरा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यावरून नवापूर पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असलेले police head constable Atul Panpatil यांनी फिर्याद दिली असून गुन्हा रजिस्टरला महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Anesh Gavit हे करीत आहेत. SATPUDA MIRROR news नेटवर्कचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब, लाईक करा.